श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस वार सोमवारी आलेला आहे, श्रावणातील पाचवा आणि शेवटचा सोमवार. पण याच दिवशी अमावस्या देखील आलेली आहे. ही अमावस्या सोमवती अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. त्यामुळे बऱ्याच जणांच्या मनात असा संभ्रम आहे की या पाचव्या सोमवारचा उपवास करावा का, शिवामूठ कोणती अर्पण करावी? या पाचव्या सोमवारची जी शिवामूठ आहे ती सातू. सातू म्हणजे नक्की काय? आता हे सातू धान्य आपल्याला नाही मिळालं तर मग कोणती शिवामूठ आपल्याला अर्पण करता येईल? शिवामूठ अर्पण करत असताना कोणता मंत्र बोलावा? ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवारचा उपवास केला जातो. त्यातच यंदा दोन हजार चोवीस मध्ये श्रावणामध्ये पाच सोमवार आलेले आहेत. पण दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या आहे. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी ही दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचे व्रत म्हणजे उपवास धरायचा आहे. पाच श्रावण सोमवारचा दुर्मिळ योग एकाहत्तर वर्षानंतर जुळून आलेला आहे. दोन सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवामूठ सातू असणार आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्येमुळे सोमवती अमावस्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा श्रावण सोमवार आहे. या दिवसाला दर्श अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी महाराष्ट्रामध्ये पोळा हा सण देखील साजरा केला जातो. चातुर्मासामध्ये श्रावण हा सर्वात पवित्र महिना आहे. अनेक शिवभक्त श्रावण सोमवारी उपवास करतात. एक वेळेस जेवण करून संध्याकाळी व्रत सोडण्याची रीत आहे. समुद्रमंथन झाल्यानंतर त्यामधून बाहेर पडलेले हलाहल विष शंकराने प्राशन करून मनुष्यावरील धोका टाळला. त्यामुळे भगवान शंकरांचे मनुष्यवर्गावर असलेले हे ऋण फेडण्यासाठी श्रावण सोमवारी विशेष पूजा करून त्यांच्याप्रती आदर व्यक्त केला जातो. तर दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस वार सोमवारी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. या दिवशी अमावस्या असल्याने आपल्याला सगळ्यात आधी घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आंघोळ वगैरे केल्यानंतर या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करून मग आपल्याला सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर महादेवांच्या विशेष सेवेला सुरुवात करायची आहे. बघा, ही जी सेवा किंवा महादेवांची पूजा आहे ती सकाळी दहाच्या आत करावी किंवा तुम्ही सायंकाळी म्हणजेच प्रदोषकाळी महादेवांची सेवा करू शकता. दोन सप्टेंबरला आलेली ही अमावस्या तिथी दुसऱ्या दिवशी तीन सप्टेंबरला समाप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही महादेवांची सेवा जी आहे ती सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. तर महादेवांची पूजा तुम्ही देवघरातही करू शकता किंवा त्यासाठी वेगळी पूजा मांडणी मांडू शकता. तर जी जागा तुम्ही निवडलेली आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची, त्यावरती कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं, त्यावरती एक चौरंग ठेवायचा, चौरंगावरती पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आणि एक दिवा प्रज्वलित करायचा किंवा तुम्ही समया लावू शकता. सगळ्यात आधी दिव्यांचं पूजन करून घ्यायचं. त्यानंतर दोन जोड विड्याची पानं घेऊन त्यावरती सुपारी स्वरूप किंवा देव्हाऱ्यातील गणपतींची स्थापना करायची. त्याआधी गणपतींवरती पाण्याने, पंचामृताने पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर महादेवाची पिंड एका ताम्हणामध्ये ठेवून तुम्ही त्यावरती जलाभिषेक करायचा आहे. या दिवशी महादेवांना दूध, दही, तूप, मध, साखर याने देखील अभिषेक केला जातो. वेगवेगळ्या वस्तूंनी अभिषेक करा किंवा ते सगळं एकत्र करून तुम्ही अभिषेक करू शकता. शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे महादेवांवरती जर उसाच्या रसाने अभिषेक केला तर धनप्राप्तीचे योग जुळून येतात. ज्यांना उसाचा रस मिळाला त्यांनी आवर्जून महादेवाच्या पिंडीवरती उसाच्या रसाने अभिषेक करावा. शिवाय तुम्ही रुद्राभिषेकाची सेवा देखील शेवटच्या श्रावण सोमवारी करू शकता. जर इतर चार सोमवारी तुम्ही ही सेवा केलेली नसेल तर शेवटच्या श्रावण सोमवारी ही संधी चुकवू नका, कारण या दिवशी सोमवती अमावस्या देखील आलेली आहे. त्यामुळे अनेक पटींनी तुमच्या घराला लाभ होऊ शकतो. रुद्राभिषेक ही महादेवांची अतिशय आवडती आणि उच्च कोटीची सेवा आहे. या सेवेमुळे तुमच्या घरामध्ये असलेली आजारपण, वास्तुदोष, नकारात्मकता हळूहळू नष्ट होतात आणि घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदायला लागतं, घरामध्ये सुख समृद्धी येते. तर महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करून झाल्यानंतर पिंड तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एका ताम्हणामध्ये खाली अक्षदा ठेवून त्यावरती महादेवाचे पिंड ठेवायची. महादेवाच्या पिंडीला तुम्हाला भस्म किंवा अष्टगंध अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि या दिवशी म्हणजेच श्रावणी सोमवारी जोडीने म्हणजे शिवपार्वतीची पूजा करावी असं म्हणतात. जर तुमच्या देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर ती तुम्हाला घ्यायची आहे. मूर्तीवरती तुम्हाला पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने असा अभिषेक करायचा आहे आणि मूर्तीचा तुम्हाला विधिवत पंचोपचारे पूजन करायचं आहे. असं केल्याने शिवपार्वतीचा आशीर्वाद तुम्हाला लाभतो, कारण चातुर्मासामध्ये संपूर्ण सृष्टीचा कारभार हा शिवपरिवारावरती असतो. त्यामुळे अशा प्रकारे जोडीने तुम्ही पूजन केल्यामुळे तुम्हाला कैक पटीने त्याचे लाभ होऊ शकतात. श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवांना आपण बेलपत्र अर्पण करत असतो. तर ही जी बेलपत्र आहेत किंवा पांढऱ्या रंगाची फुलं आहेत ती तुम्हाला आदल्या दिवशीच म्हणजेच रविवारी तोडून ठेवायची आहेत, कारण श्रावण सोमवारी किंवा अमावस्येच्या दिवशी झाडांची पाने तोडू नयेत. म्हणून जी लागणारी आपल्याला बेलपत्र आहेत ती एक, पाच, सात, अकरा या विषम संख्येमध्ये असावीत. जेवढी ही बेलपत्र तुम्हाला मिळालेली आहेत त्या बेलपत्रांचं देठ जे आहे ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, बेलपत्र कुठेही तुटलेले, फाटलेले किंवा खराब झालेले नसावे. एक जरी बेलपत्र तुम्हाला मिळालं तर ते चांगलं असावं आणि मनोभावे तुम्हाला ते महादेवांवरती अर्पण करायचं आहे.
बेलपत्र अर्पण करत असताना बेलपत्राचं जे देठ आहे ते उत्तर दिशेकडे येईल अशा प्रकारे आपल्याला बेलपत्र महादेवांवरती अर्पण करायचं असतं आणि हे बेलपत्र तुम्ही शिव अष्टोत्तर नामावलीचं पठण करत अर्पण करू शकता किंवा पुरुष असतील तर त्यांनी ओम नमः शिवायचं पठण करत बेलपत्र अर्पण करावं. स्त्रियांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करत बेलपत्र अर्पण करावं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावणातील पाचव्या सोमवारी जी शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे ती म्हणजे सातू. पूर्वीच्या काळी वापरले जाणारे एक अत्यंत गुणी असे तृणधान्य म्हणजे सातू. हल्लीच्या काळात मात्र याचा फारसा वापर होताना दिसत नाही. आपल्याकडे हे धान्य मिळणं तसं कठीणच आहे, कारण उत्तर बिहार आणि उत्तर प्रदेशामध्ये सातू या धान्याचा उत्पादन घेतलं जातं. गव्हासारखंच दिसणारं हे धान्य असतं, पण गहू आपले हे तपकिरी रंगाचे असतात, तर सातू हे धान्य थोडंसं पांढऱ्या रंगाचं असतं. आता सातू ही शिवामूठ असल्याने आपल्याला ती शिवामूठ अर्पण करायची आहे, पण आपल्याकडे जर सातू नाही मिळाले तर मग कोणती शिवामूठ अर्पण करायची हे देखील मी शेअर करते. पण जर तुम्हाला देवाचं साहित्य जिथे मिळतं तिथे तुम्ही होम हवन सामग्री जर मागितली तर त्यामध्ये सातू हे धान्य मिसळलेलं असतं. अजूनही तुमच्याकडे पुरेसा वेळ आहे, जर तुम्हाला मिळालं तर ते धान्य तुम्हाला आणायचं आहे. आणि जर तुम्हाला सातू मिळालेच नाही तर मग अशा वेळेस तुम्ही जिथे गहू ठेवता गव्हामध्ये असलेल्या साळी म्हणजेच ज्यामध्ये गहू लपलेले असतात ती साळ जी आहे ती तुम्हाला गव्हामध्ये मिळून जाईल. तर अशी मुठभर साळ जरी तुम्हाला मिळाली म्हणजे जव मिळाले तर ती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. शिवामूठ कशी अर्पण करावी तर शिवामूठ ही नेहमी पाण्याने ओली करून मगच अर्पण करावी. शिवामूठ अर्पण करत असताना शिवा शिवा महादेवा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा हा मंत्र बोलावा आणि तीन वेळा किंवा तुम्ही एक वेळा शिवामूठ जी आहे ती वरती अंगठा करून अर्पण करू शकता. बऱ्याच ठिकाणी अंगठा खाली करूनही अर्पण केली जाते, तीही पद्धत योग्य आहे आणि अंगठा वर करून शिवामूठ अर्पण करणे ही पण पद्धत अगदी योग्य आहे. आता हे गव्हातील असलेल्या साळी म्हणजे जव देखील तुमच्या घरामध्ये नसेल तर मग तुम्हाला जे गव्हाचं पीठ असतं ते अर्पण करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे ही शिवामूठ अर्पण केली जाते. काही न अर्पण करण्यापेक्षा काहीतरी अर्पण करणं महत्त्वाचं आहे. बघा, गव्हामध्ये हे जव मिळूनच जातात, सातूऐवजी जव अर्पण केले तरीही चालतात. जर तुम्ही राशनचे गहू आणले असतील तर त्यामध्ये ही जी जव आहे, गव्हाची जव ज्याला म्हणतात, ती मिळून जाते. ती अगदी दोन ते तीन तुम्हाला मिळाले तरी ते मुठीमध्ये घ्यायचे आणि ते महादेवांवरती अर्पण करायचे. त्यानंतर तुम्हाला महादेवांना पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. जर तुम्हाला धोत्र्याचं फूल फळ मिळालं तर ते देखील महादेवांना अतिशय प्रिय आहे, ते तुम्हाला अर्पण करायचं आहे महादेवांची. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. महादेवांची कर्पूर आरती ही केली जाते, त्यामुळे कापूर प्रज्वलित करून मगच तुम्हाला महादेवांची आरती करायची आहे. शिवपार्वतीची आरती देखील तुम्ही या दिवशी करू शकता. ज्यांचा मासिक धर्म सुरू आहे किंवा ज्यांना सूतक पडलेला आहे त्यांना पूजा नाही करता आली तरी देखील उपवास मात्र करायचा आहे. बघा, बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की ताई मग एक एकाच सोमवारी सगळी शिवामूठ अर्पण केली तर चालते का? तर नाही, प्रत्येक शिवामूठ जी आहे ती त्या त्या वारानुसार ठरलेली आहे. तुम्हा त्यामुळे तुम्हाला ही शिवामूठ अर्पण करायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे ही शिवामूठ घरात नसेल तर काय अर्पण करायचं ही देखील मी माहिती शेअर केलेली आहे. तर चला, झालेली सेवा मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडं जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.